Vasantdada sugar institute Manjari Pune इथं शेतकऱ्यासाठी लागणारी अनेक प्रॉडक्टची रेंज आहे. ते प्रॉडक्ट दिवसेंदिवस त्याची जी मागणी आहे ती शेतकऱ्यामध्ये होत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते सहज उपलब्ध होतात, परंतु विदर्भ असेल, खानदेश असेल, मराठवाडा असेल या भागामध्ये हे प्रॉडक्ट सहज उपलब्ध होत नाहीत. कारण आपले जे कृषी सेवा केंद्र आहेत, मोजके बोटावर मोजण्या एवढेच काही कृषी सेवा केंद्र जे आहेत ते हे प्रोडक्ट होतात. आणि मराठवाड्यातले सर्वात मोठे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे म्हणजे व्ही एस आयचे प्रोडक्ट विक्री करणारे लातूरमधले एक दुकानदार आहेत आणि ब्रह्मा एजन्सी या नावानं त्यांची त्यांचं दुकान आहे. आणि या दुकानातून लातूर नव्हे तर मराठवाडा असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल या विभागामध्ये ते पार्सलनी हे जे व्ही एस आयचे प्रॉडक्ट आहेत ते पाठवत आहेत, विक्री करत आहेत. तर हे जे प्रॉडक्ट आहेत ते कोणकोणते प्रॉडक्ट्स आहेत आणि ते जर तुम्हाला मागवायचे असतील शेतकऱ्यांना तर काय पद्धत आहे, त्याच्या किमती काय आहेत, या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर तुकाराम मोटे, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. डॉक्टर तुकाराम मोटे या यूट्यूब चॅनलवर आपलं मी स्वागत करत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे जे व्ही एस आयचे जे प्रॉडक्ट आहे त्याचा वापर आणि उपलब्धता ही चांगली आहे आणि पश्चिम महाराष्ट्रानंतर सर्वात जास्त जर ह्या व्ही एस आयच्या प्रॉडक्टची विक्री होत असेल, शेतकरी ते विकत घेत असतील तर तो जिल्हा म्हणजे लातूर. आणि या लातूर जिल्ह्यामध्ये तुम्ही व्ही एस आयचे प्रॉडक्ट शेतकऱ्यांना उपलब्ध करून देता ही फार चांगली गोष्ट आहे, कारण हे प्रॉडक्ट जे आहेत ते एकदम प्युअर आहेत आणि अत्यंत कमी किमतीमध्ये व्ही एस आय हे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहे. तर तुम्ही कधीपासून हे तुमचं व्ही एस आयचे प्रॉडक्ट विकायला सुरुवात केली?
मी शॉप दोन वर्षापूर्वी सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये सुरुवात आपण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या संपूर्ण निवेशकाद्वारेच केली होती. त्यानंतर हळूहळू त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण मा वसंत ऊर्जा, मायक्रो आणि पंधरा पंधरा खत आहे ते मोजकेच मागवत होतो. त्यानंतर मागणी वाढल्यामुळे आपण वसंत ऊर्जाची पूर्ण रेंज आता सध्या उपलब्ध आहे आपल्या दुकानात. त्यामध्ये तुम्ही पाहताय हे ई पी एन आहे, जे की निमॅटोडसाठी खूप प्रभावी औषध आहे आणि किंमत पण रिजनेबल आहे. पाचशे पंचवीस रुपयामध्ये एक लिटर आहे, एकरी डोस आहे. त्यानंतर आहे आपला हा सिलिकेट. ऊसाला सिलिकेटची गरज असते, ते उपलब्ध करून देणारे जीवाणू आहेत. त्याची पण प्राइस खूप रिजनेबल आहे, तीनशे पंधरा रुपयामध्ये. परत तुम्ही पुढे बघताय पी व्ही एम आहे, जे की त्याच्यामध्ये चार प्रकारच्या कंटेन आहेत त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये बॅसिलस, नंतर व्हर्टिसिलियम आणि मेटारायझिम हे सर्व जे आहेत ते उपयुक्त जीवाणू बुरशी आहेत.
बेटर आहे
आणि त्या पिकामध्ये काय काम करतात सांगा बरं?
ते जे आपले पांढरी माशी, परत तुडतुडे आणि जमिनीद्वारे जे काय आजार होतात पिकाला, मूळकोज वगैरे आणि हुमणीसाठी हे काम करतं.
हां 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 शेतकरी बंधूंनो, हे जे बी व्ही एम आहे ते पांढरी माशी, रस शोषण करणारा किडी यासाठी तर ते फार उपयोगी आहेच. त्याचबरोबर तुम्ही जर बी व्ही एम आणि ई पी एन या दोन्हीचं जर कॉम्बिनेशन केलं आणि तुमच्याकडे जर समजा उन्नीचा त्रास झाला असेल तर परमनंट इलाज या दोन जैविकामधून आपल्याला करता येतो. आपण उन्नी जाण्यासाठी केमिकलचा वापर करतो, ते काही दिवसासाठीच जाते, त्याचा प्रभाव लगेच संपून गेला की उन्या परत पुन्हा येतात आणि त्याची किंमत म्हणजे जे आहे किंवा खर्च आहे तो फार मोठा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हे उन्नी आल्यानंतर बी व्ही एम आणि एच पी एन हे दोन जे जैविक आहेत ते फार उपयोगाचे आहेत. हे काय केमिकल नाही, ते जैविक आहेत. पुढं घ्या.
त्यानंतर आपण पाहताय वसंत ऊर्जा. वसंत ऊर्जेमध्ये एक कायटिन नावाचा घटक आहे, ज्याचे काम आहे पिकामध्ये अन्न साखळी तयार करणे. वसंत ऊर्जेसोबत तुम्ही एखादं कीटकनाशक घेतलात, समजा एखादं खत घेतलात, तर ते त्याचा पण त्याला पण सोबत घेऊन काम करतं आणि त्याची परिणामकारक शक्ती आणखीन वाढवतं. आणि पिकावर येणारे जैविक अजैविक अजैविक ताण आहेत ते पण वसंत ऊर्जेनं कमी होतात. पानाची लांबी वाढणे, कांड्याची जाडी लांबी वाढणे आणि पीक काळोखीकडे जाणे हे वसंत ऊर्जेचं काम आहे.
व्ही एस आयचं सर्वात जास्त पॉप्युलर म्हणजे लोकप्रिय, सर्वात जास्त शेतीमध्ये वापर असणारं कुठलं जर प्रॉडक्ट असेल तर ते म्हणजे वसंत ऊर्जा. हे बायोस्टिम्युलंट आहे, हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटरसारखं काम करतं आणि ते नॅनो पार्टिकल्स या टेक्नॉलॉजीद्वारे तयार केलं असल्यामुळं भाभा अनुसंधान केंद्र मुंबई आणि vasantdada sugar institute Manjari Pune या दोघांच्या संयुक्त विद्यमाने हे तयार केलेलं आहे. आणि याची किंमत पण फार कमी आहे, दोनशे त्रेसष्ट रुपये प्रति लिटर. आणि ह्या हे जे वेगवेगळे ताण आहेत, किडीमुळे येणारा ताण असेल, रोगामुळे येणारा पिकावर ताण असेल, पाणी कमी पडलं असेल, पाणी जास्त झालं असेल, सूर्यप्रकाश तापमान जास्त वाढलं असेल, असं ताणातून बाहेर काढण्याचं काम हे वसंत ऊर्जा करतं. उसा हे उसाला तर वाप सर्वात जास्त वापरलं जातंच, परंतु वसंत ऊर्जा प्रत्येक पिकाला आपण वापरू शकतो. लातूरमधल्या शेतकऱ्याचा असा अनुभव आहे की आता लातूरमध्ये उसाला तर त्याचा जास्त वापर आहे, परंतु त्यानंतर सर्वात जास्त वापर जो याचा आहे तो सोयाबीन आणि हरभऱ्याला आहे. कारण नव्वद टक्क्याच्या वर क्षेत्रावर लातूरमध्ये सोयाबीन घेतलं जातं, त्याच्यावर सुद्धा ते फवारणी करतात आणि सोयाबीन घेतात तर हरभरा घेतात आणि त्याच्यावर सुद्धा या वसंत ऊर्जेची फवारणी करतात. आणि त्यामुळे काय होतं की रोगकीड कमी येते, तुमचं उत्पादन वाढतंय आणि त्याचा जो वापर आहे साधारणतः तो तुम्हाला फवारणी करता येते, आळवणी करता येते किंवा ठिबकद्वारे सुद्धा तुम्हाला देता येत आहे. आणि याची जी मात्रा आहे एकरी फक्त एक लिटर आहे.
आणि हे आपण किती वारंवार म्हणजे पंधरा दिवसाला, एक महिन्याला कधीही जमिनीमध्ये सोडू शकतो किंवा त्याच्या पिकावर फवारणी करू शकतो आणि यामुळे निश्चित प्रत्येक पिकाचं उत्पादन वाढतं असा पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा अनुभव आहे. मग तो कांद्याचं पीक असो किंवा फळभाज्या असो किंवा द्राक्षे असो, ऊस असो किंवा ख खरीप रबीची आपल्या शेतामधली पिकं असो, या सर्वांमध्ये याची अत्यंत चांगले रिझल्ट आहेत आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा हे अत्यंत चांगल्या प्रकारे पॉप्युलर होते. विदर्भामधल्या शेतकऱ्याची सुद्धा मागणी वाढत आहे. खानदेश शेतकऱ्यामधल्या शेतकऱ्याची सुद्धा या वसंत ऊर्जेची मागणी वाढत आहे.
वसंत ऊर्जा सर आपण बीज प्रक्रियेला देखील वापरू शकतो.
हा, वीज प्रक्रिया करू शकतो, बरोबर आहे, बरोबर.
त्यानंतर आपण बघताय सॉइल हेल्थ, त्याला दुसरं नाव सर्वांगीण पण आहे. त्याच्यामध्ये सात प्रकारचे जीवाणू आहेत: नत्र, स्फुरद, पालाश, गंधक, सिलिकॉन, लोह आणि जस्तर. हे याच्यात हे जीवाणू आहेत ते जे की पिकाला सात प्रकारचे अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध करून देतात.
म्हणजे जमिनीतून उपलब्ध करून देतात.
हा, जमिनीतून उपलब्ध करून देतात.
मग ते कसा उपयोग कसा करायचा त्याचा?
याला तुम्ही ड्रिंचिंग करा, नाही ठिबकद्वारे आवळणी करायची.
हां, बर.
हा, फवाऱ्याचं पुढचं नोजल काढून तुम्ही पिकाच्या बुडाला देऊ शकता याला.
आणि शेणखतामध्ये मिसळलं ते काही?
चालतं.
शेणखतामध्ये मिसळून सुद्धा तुम्हाला पाच सहा म्हणजे चांगला दिवस, दहा पंधरा दिवस जर राखून ठेवलं ते शेण शेणखत तर त्यानंतर त्याचं मल्टिप्लिकेशन होईल त्या जीवाणूचं आणि जागेवर मल्टिप्लिकेशन होईल.
हो. हो, जागेवरच मल्टिप्लिकेशन
म्हणजे ख चांगल्या प्रकारचं खत तयार करण्यासाठी सुद्धा तुम्हाला ते उपयोग येतं. नंतर ते खत तुम्ही कोणत्याही पिकाला टाकू शकता.
उपयोग.
आणि त्याची किंमत काय?
त्यामुळं दोनशे त्रेसष्ट व्ही एस आयचे जवळपास ऐंशी टक्के प्रोडक्ट दोनशे त्रेसष्टला आहेत, एक दोन सोडले तर.
दोनशे त्रेसष्ट. बर. हां, बर.
आणि हे वापरल्यामुळं रासायनिक खताची खूप मोठ्या प्रमाणात बचत होते.
बस.
त्यामुळे जमिनीची जी ताकद म्हणता येईल आपल्याला, ते ताकद. त्यानंतर आपण ह्युमिक आहे, ह्युमिक ॲसिड. हे ह्युमिक ॲसिड पोटॅशियम ह्युमेट पासून बनलेलं आहे, जे की शंभर टक्के पाण्यामध्ये विरघळणार आहे. त्यामध्ये दहा टक्के ह्युमिक ॲसिड, दोन टक्के पोटॅशियम म्हणजे के आहे आणि याची किंमत आहे दोनशे त्रेसष्ट. हे तुम्ही आवळणीद्वारे पिकाला आवळणी किंवा ड्रिंचिंगद्वारे पिकाला देऊ शकता. त्यानंतर तुमचा प्रॉडक्ट आहे आपला हा मायक्रोन्यूट्रन, जे की सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. झिंक, फेरान, मॅग्नेशियम, कॅल्शियम आहे याच्यामध्ये
खतामध्ये सुद्धा अनेक त्याची रेंज आहे मोठी आणि तुमच्याकडे बरेचसे प्रोडक्ट आता अवेलेबल नाहीत.
आहे.
तर कोणत्या कोणत्या प्रकारचे जे खतं जे आहेत जे की तुम्ही जमिनीमध्ये येऊन टाकू शकता किंवा ती पाण्यामध्ये विरघळणारे असल्यामुळं तुम्ही त्याची फवारणी सुद्धा करू शकता, असे कोणते कोणते आहेत ते सांगा.
त्याच्यामध्ये हा पंधरा पंधरा एक आहे, म्हणजे मल्टी मायक्रोन्यूट्रन. हा
पंधरा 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 म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश प्रत्येकी पंधरा पंधरा टक्के आहे.
पंधरा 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 पालाश हो.
तर ह्याचा वापर कसा करायचा?
त्याचा वापर एक दोनशे लिटर पाण्यामध्ये एक एक किलो टाकायचं आणि एक करी सोडून द्यायचं. अगर किंवा फवारणीद्वारे सेम प्रमाण आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो टाकायचं आणि फवारणी करून घ्यायचं.
बर.
असाच एक मायक्रोसोल सध्या अवेलेबल नाही आहे. मायक्रोसोल आहे ते एक एकरी अडीच किलो प्रमाण आहे त्याचं.
ते पाच किलोची बॅग येते. एका पाच किलोच्या बॅगमध्ये दोन एकर रान निघतं त्याच्यामध्ये. आणि ते फक्त ड्रिंचिंगद्वारे अगर आवळणीद्वारेच आहे, त्याचा फवारणी करता येत नाही. रिकमेंडेड खालूनच आहे, जमिनीद्वारे द्यायचं. त्याच्यानंतर एक खत जो आहे तो चिलेटेड मायक्रो न्यूटन आहे. ह्याचं प्रमाण फवारणीसाठी पाचशे ग्राम आहे आणि ड्रिंचिंगसाठी किंवा आवळणीसाठी एक किलोचं आहे. हे जे चिलेटेड मायक्रोन्यूटन आहे पिकाला तात्काळ लागू होते आणि
हा शेतकरी बंधू, याच्यामध्ये चिलेटेड असल्यामुळे याची इफिशियन्सी आहे, कार्यक्षमता चांगली आहे. याच्यामध्ये आयर्न अडीच टक्के आहे, मॅग्नेशियम एक टक्का आहे, झिंक तीन टक्के आहे, कॉपर एक टक्का आहे, मॉलिब्डेनम मॉलिब्डेनम पॉईंट एक टक्का आहे आणि बोरॉन पॉईंट फाईव्ह पर्सेंट एवढा आहे. म्हणजे सगळे जे जवळपास मायक्रोन्युट्रिएंट आहेत ते पिकाला लागणारे सर्व तुम्हाला यामधून सप्लाय करता येतात.
याची किंमत आहे सहाशे त्र्याऐंशी रुपये. मार्केटमध्ये बघायला गेलं तर हजारच्या खाली कुठल्याच प्रोडक्टची किंमत नाही. चिलेटेड मायक्रोन्यूटन एक किलो. त्यानंतर हा हरितके आहे, हा फवारणीसाठी वापरतात. याचा वापर झाल्याने शंभर टक्के नत्राची बचत होते. आपला जो नत्र आहे तो टाकायची गरज भासणार नाही. प्लांट हेल्थ पण नाव आहे याची फवारणी झाल्यानंतर. आणि ह्याचं प्रमाण एकरी एक लिटरच आहे. आणि या याच्यामध्ये चार प्रकारचे जीवाणू आहेत जे की पाना फवारल्यानंतर पानाच्या आतमध्ये जाऊन पिकाला वातावरणामध्ये जे काय अन्नद्रव्य उपलब्ध आहेत ते ओढून घेतात. त्यांना त्याच्यामुळे जे आपल्या पावसाळ्यात जे आपल्या पिकाला हिरवेपणा येतो, याची जर फवारणी उन्हाळ्यामध्ये झाली तर ते पावसाळ्याची हिरवेपणा तुम्हाला उन्हाळ्यामध्ये आणून दिला प्लांट हेल्थ.
म्हणजे जैविकच आहे, जीवाणूचं एक मिश्रण आहे.
जीवाणू मिश्रण
हां, चार चार प्रकारच्या.
हो.
ओके,
पुढे सॉलिपोस्ट आहे. नत्र आणि स्फुरद उपलब्ध करून देणारे जीवाणू आहेत. आपल्या सर्वांगीणमध्ये सगळ्यांचंच एकत्रीकरण केलेलं आहे. काही जणांना नत्र आणि स्फुरद सेपरेट लागतं, त्यांच्यासाठी हा हे औषध आपल्याकडे सॉलिपोस्ट म्हणून आहे, ते उपलब्ध आहे. आणि ह्याच्यामुळं नत्राची पंचवीस आणि स्फुरदची पंचवीस टक्के खताची बचत होते. ह्याची किंमत आहे दोनशे त्रेसष्ट रुपये. प्रतिकार आहे ते जैविक बुरशीनाशक आहे. जे काय पिकावर बुरशीजन्य आजार पडतात, रोग पडतात, हे दो दोन्ही प्रकारे आपल्याला वापरता येतं. एक तर तुम्ही जमिनीद्वारे आपलं ठिबकद्वारे नाही ड्रिंचिंगद्वारे देऊ शकताय, नाही फवारणी पण आपण करू शकता. ह्याच्यामध्ये
चार प्रकारचे जीवाणू याच्यामध्ये आहेत. याचे पण दोनशे पस दोनशे त्रेसष्ट रुपये प्रति लिटर एवढीच किंमत आहे. त्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनास आहे, बॅसिलस आहे आणि ग्लायोक्लायडिनम हे पण जीव जीवाणू आहे.
त्यानंतर हे ब्रिज आहे. ब्रिजचा वापर गंधक उपलब्ध करून देणारे जीवाणू आहेत. ड्रिंचिंगद्वारे देऊ शकताय आणि ठिबकद्वारे आवळणी पण करू शकताय. साठ किलो गंधक याच्यातून आपल्याला बचत होते. याची किंमत आहे तीनशे पंधरा रुपये.
जे गंधक जे खत आहे, जे तेलवर्गीय पिकं असतात त्यामध्ये जर त्याला दाणा फुगवायचा असेल तर ते तेलाचं प्रमाण वाढलं पाहिजे आणि हे तेलाचं प्रमाण वाढवतं गंधक. त्यामुळं गळीत धान्यासारखी जी पिकं आहेत, सोयाबीन असतील, भुईमुग असतील किंवा बाकीची इतर पिकं असतील, त्यांना शेतकऱ्या त्या पिकांना शेतकऱ्यांनी अवश्य वापरलं पाहिजे. त्यामध्ये साखरेचं प्रमाण पण ऊसामध्ये ते वाढवतं. त्याचबरोबर बाकीची फळपिकं आहेत किंवा भाजीपाला आहेत, या सर्व पिकांना हे उपयोगी असं खत आहे. शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकरी तुमच्या दुकानामध्ये येऊ शकत नाही, विशेषतः बाहेरच्या जिल्ह्यातले. तर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना जर ते उपलब्ध करून घ्यायचं असेल तर काय प्रक्रिया तुमची सांगा बरं.
एक आपला नंबर आहे, जे की आता चॅनलवरती नंबर पण येईल आपला. त्या नंबरवरती फक्त कॉल करा. तुम्ही जेथे कुठे असाल महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला ते तुमच्या गावी पोहोचती होऊन जाईल. त्यामध्ये तुम्ही एस टी पार्सलनं असेल, प्रायव्हेट ट्रान्सपोर्टनं, कुरिअरनं तुम्हाला ते भेटून जाईल. त्याची ऑनलाईन तुम्ही पेमेंट करू शकता. फोनपे आहे, गुगल पे आहे, त्याद्वारे तुम्ही पेमेंट आज मग सांगितलं तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत ते प्रॉडक्ट भेटून जाईल. एक तात्काळ सुविधा आहे आपल्याकडे. एक दिवस अगोदर फक्त कॉल करा, तुम्हाला दुसऱ्या दिवशी प्रॉडक्ट भेटून जाईल. महाराष्ट्रात कुठेही असं दोन दिवसात तुम्हाला प्रॉडक्ट भेटून जाईल.
आतापर्यंत तुम्ही कुठं कुठं विक्री केलेली?
आतापर्यंत आपण जवळपास विदर्भ आहे, खानदेश आहे, मराठवाडा तर पूर्ण आहेच, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग आहे. हे आपला जवळपास पूर्ण महाराष्ट्र कव्हर झालेला आहे.